नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला आंबट गोड चटपटीत अशी झटपट होणारी कमी मसाले वापरून स्वादिष्ट अशी कैरीची चटणी बनवायची आहे. ही तोंडाला चव आणणारी चटणी नक्की बनवून बघा. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही करा. कैरीची चटणी करायची आहे तर ही कैरी घेतलेली आहे. कैरीची चटणी वेगवेगळ्या प्रकारे बनवता येते. आपल्याला एक प्रकार बघायचा आहे. ह्या कैरीला स्वच्छ धुवून घेऊ, ह्या कैरीची साल काढून घेऊ आणि तुकडे करून घेऊ. कैरीची साल काढून आपण तुकडे करून घेतलेले आहेत. हा एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता कैरी, कांदा व लसूण पाकळ्या आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. पाणी न टाकता सर्व साहित्य आपण दळून घेतलेलं आहे. आता फोडणीसाठी आपण इतर मसाले बघूया. हा कढीपत्ता घेतलेला आहे. चवीनुसार लाल तिखट व मीठ घ्या. 1 टेबलस्पून आपण जिरा घेतलेला आहे. अर्धा टेबलस्पून मोहरी घ्या. चला मग आता कैरीच्या चटणीला फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये मोहरी टाकून घेऊ, जिरे टाकून घेऊ. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आता कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्त्याला फोडणी बसल्यानंतर लाल तिखट व मीठ टाकून घेऊ. आता छानपैकी फोडणी बसू देऊया. छानपैकी फोडणी बसल्यानंतर आपण मिक्सरला दळून घेतलेलं कैरीचं वाटण टाकून घेऊ. आता सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. आंबट गोड चटपटीत अशी व अगदी झटपट अशी आपली कैरीची चटणी तयार झालेली आहे. ह्या उन्हाळ्यात नक्कीच करून बघा ह्या पद्धतीने कैरीची चटणी, आणि कशी झालेली आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीनच आलेला असाल चॅनलवर आणि माझे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.